आहे. दोस्त दोस्त ना रहा असं म्हणायची सुद्धा वेळ आलेली आहे. भारताचा एव्हरग्रीन पार्टनर असणारा रशिया, अगदी जर सांगायचं जर म्हटलं तर एकोणीसशे पंचावन्नला सोव्हिएत संघाचे नेते निकिता ख्रुश्चेव भारताच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं होतं माहीत आहे का, की रशियाला तुम्ही पर्वताच्या शिखरावर जाऊन जरी तिथून जरी हाक दिली तरी सुद्धा रशिया धावत येणार, धावत येणार, आम्ही शंभर टक्के येणार, असा भरवशाचा पार्टनर. मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याण्णवला सोव्हिएत युनियन तुटली तरी सुद्धा रशिया भारतासोबत होता. सर्व पश्चिमी देश, अमेरिका जेव्हा काश्मीरबाबत भारताच्या विरोधात किंवा संदिग्ध भूमिका घेत होते तेव्हा सुद्धा रशिया ठामपणे सांगत होता की काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग आहे. अगदी शीतयुद्धाच्या काळात सुद्धा काश्मीरचा ज्या ज्या वेळेस आंतरराष्ट्रीय मुद्दा बनवण्याचा प्रयत्न पाश्चिमात्य देशाने केला त्या त्या वेळेस रशिया भारताच्या बाजूने ठामपणे उभा राहिलेला आहे. लक्षात ठेवा, भारताला काश्मीर हा आंतरराष्ट्रीय मुद्दा बनवायचा नाही. भारतासाठी काश्मीर हा फक्त भारत आणि पाकिस्तान यांच्या आपापसामधला विषय आहे आणि याबाबत चर्चासाठी सुद्धा भारताला कोणाची मध्यस्थी नको आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये व्हिटो पॉवरला खूप महत्त्व असतं. सोव्हिएत युनियन असा एकमात्र देश ज्याने एकोणीसशे सत्तावन्नला, एकोणीसशे बासष्टला, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काश्मीरसाठी युएनचा, युनायटेड नेशनचा हस्तक्षेप रोखण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत सहा वेळा व्हिटोचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा, आणि जास्त वेळा काश्मीरसाठी केलेला आहे. गोव्यामध्ये ज्यावेळेस पोर्तुगीजांचं शासन होतं आणि तिथं भारताच्या मिलिटरीने हस्तक्षेप केला आणि गोवा ताब्यात घेतलं, त्यावेळेस सुद्धा सोव्हिएत युनियनने व्हिटोचा वापर करत भारताला वाचवण्याचं काम केलं. लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तावन्नसाठी काश्मीरसाठी, एकोणीसशे एकसष्टसाठी गोव्यासाठी, एकोणीसशे बासष्टमध्ये पुन्हा काश्मीरसाठी आणि एकोणीसशे एकाहत्तरला तीन वेळा पाकिस्तानच्या विरोधात युद्ध विरामासाठी सोव्हिएत युनियनने व्हिटोचा वापर केलेला आहे. आणि दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस नरेंद्र मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम हटवलं आणि काश्मीरचा विशेष दर्जा खतम केला, त्यावेळेस सुद्धा रशियाने भारताचं समर्थन केलेलं आहे. परंतु आज नेमकं काय झालं, आज असं नेमकं काय झालं, हा भरवशाचा दोस्त या भरवशाच्या म्हशीला नेमका टोणगा आज कसं काय जन्मला आणि रशियाने संतुलित संतुलित प्रतिक्रिया दिली. रशियाने तणाव कमी करण्याची अपील केली, मध्यस्थीची पेशकश केली. रशियाला चांगलं माहीत आहे की भारताला काश्मीर प्रश्नी कोणाचीही मध्यस्थी नको आहे, भारतासाठी हा मुद्दा इंटरनॅशनल नाही. असं असताना सुद्धा लक्षात ठेवा, पुतीनचा प्रवक्ता दिमित्री पेस्कोव काय म्हणतोय, की भारत आमचा रणनीतिक पार्टनर आहे. काय म्हणतोय एकीकडे लक्षात ठेवा, म्हणजे भारताला तोडायचं नाही, भारत हा आमचा रणनीतिक पार्टनर आहे. आणि दुसरीकडे तोच दिमित्री पेस्कोव काय म्हणतोय, पाकिस्तान सुद्धा आमचा पार्टनर आहे. म्हणजे आता भारतासोबतच पाकिस्तानची सुद्धा गरज रशियाला का पडत आहे लक्षात ठेवा. आपण दिल्ली व इस्लामाबाद दोन्ही देशांच्या संबंधांना महत्त्व देतो असं रशियाने यावेळेस सांगितलेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, रशिया आणि भारत आता जी जुनी गाढ मैत्री होती ती आता कुठंतरी त्यामध्ये अंतर पडताना दिसत आहे. आणि आता कुठंतरी अमेरिका, लक्षात ठेवा, अमेरिकाला आता पाकिस्तानची गरज तर आहे, परंतु पहिली जेवढी गरज होती, जेवढी आवश्यकता होती, कारण अफगाणिस्तानवर कंट्रोल करण्यासाठी पाकिस्तानची गरज होती, आता ती, कारण आता या नवीन सरकारला आणि मागच्या सरकारला सुद्धा अफगाणिस्तानशी काही देणं घेणं नाही. अफगाणिस्तानमध्ये काही जरी झालं तरी सुद्धा अमेरिकेला काही देणं घेणं नाही, त्यामुळे पाकिस्तानची गरज उरलेली नाही. आणि त्यामुळे चीनला संतुलित करण्यासाठी, लक्षात ठेवा, चीनला संतुलित करण्यासाठी अमेरिकेला भारताची गरज आहे. आणि त्यामुळे ट्रम्प जे भारतामध्ये जो हस्तक्षेप सुरू आहे ट्रम्पचा, अमेरिकेचा, आणि हे रशियाला कळत नाही असं थोडंच आहे. आणि त्यामुळे रशियासुद्धा संतुलित भूमिका घेत आहे. म्हणजे हे जगाचं राजकारण नव्या दिशेने जात आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जगाचं राजकारण असं असणार आहे, कोणीही कोणाचं नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला सामर्थ्यशाली व्हावं लागेल. प्रत्येकजण आपल्या स्वार्थाचा, हिताचा विचार करताना दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताने सुद्धा मजबूत होण्यासाठी, परंतु भारताला खरंच मजबूत व्हायचं आहे का, हा सुद्धा एक प्रश्न आहे, त्यावर नंतर तर कधीतरी बोलू. परंतु रशिया हा भारताचा भरवशाचा पार्टनर नेमका कशामुळे दुरावत आहे याबद्दलचं तुमचं सर्वांचं मत सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.